आपण पाहत आहे M24 news.
इस्लामपुरात खड्ड्यांमुळे गॅस गळती, नागरिक व प्रवाशांची धावाधाव. विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे पुढील अनर्थ टळला. इस्लामपूर तालुका वाळवा येथे आज गॅस वाहतूक करणाऱ्या ट्रकमधील सिलेंडर पाईप लीक झाल्याने गॅस गळती सुरू झाली. यामुळे इस्लामपूर एसटी आगारमधील प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली. सविस्तर माहिती अशी की आज मंगळवार दिनांक 24 रोजी सकाळी वाघवाडी येथील सीएनजी गॅस गोडाऊनमधून 60 किलोच्या 100 सिलेंडर घेऊन गॅस वाहतूक करणारा ट्रक कवठे महांकाळकडे निघाला होता. ट्रक इस्लामपूर एसटी आगारासमोर येताच एका सिलेंडरची पाईप लीक झाल्याने गॅसची मोठ्या प्रमाणात गळती सुरू झाली. चालकाने सावधानता बाळगत ट्रक रस्त्याच्या साईडला उभा केला. 20 मिनिट गॅस गळती सुरू होती. यामुळे रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक व एसटी आगारातील प्रवाशांची भीतीने पळता भुई थोडी झाली. सध्या सांगली पेठ रस्त्याचे काम सुरू असून रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सिलेंडर एकमेकांना घासून पाईप लीक झाली असल्याचे घटनास्थळावरून बोलले जात होते. तर आज मंगळवार असल्याने इस्लामपूर शहरात वीज पुरवठा खंडित होता. यामुळे पुढील अनर्थ टळला. मात्र हा सर्व प्रकार रस्त्यावरील खड्ड्यांमुळे घडल्याचे नागरिकांतून बोलले जात होते.